कणकवली तालुक्यातील असलदे गावातील दिवाण सानेवाडी गावठणवाडी परिसरात गेले काही दिवस बिबट्याचा मुक्त वावर सुरू आहे. रविवारी सायंकाळी दिवाण सानेवाडी येथील भरवस्तीत बिबट्याचे दर्शन झाले. त्यामुळे शेतकरी ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण आहे. दिवाण सानेवाडी गावठणवाडी परिसरात बिबट्याच्या वावरामुळे शेतकऱ्यांना शेतीचे काम धोकादायक बनले झाले आहे. बिबट्या वारंवार भरवस्तीच्या दिशेने येत असतो, त्यामुळे बिबट्याचा वनविभागाने बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. बिबट्याने पाळीव पशु प्राण्यांसह मनुष्यावर हल्ला केल्यास त्याला वनविभाग जबाबदार राहील असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.